गळ्यात नोटांचा हार घालून महिला सरपंचानं नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन केलं. कामं मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी पैसे मागत असल्याचा महिला सरपंच मुक्ताई पंचलिंगे यांनी आरोप केलाय. मुक्ताई पंचलिंगे या नांदेड तालुक्यातील इंजे गावच्या सरपंच आहेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गळ्यात नोटांचा हार घालून महिला सरपंचानं नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन केलं. कामं मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी पैसे मागत असल्याचा महिला सरपंच मुक्ताई पंचलिंगे यांनी आरोप केलाय. मुक्ताई पंचलिंगे या नांदेड तालुक्यातील इंजे गावच्या सरपंच आहेत.